ताई, आज संतोष देशमुखांच्या.
तर संतोष देशमुख यांच्या गुन्हेगारांचा सात जणांना मोक्का लावलेला आहे.
नाही, सात जणांना मोका लावला, पण वाल्मिक कराडांचं काय? वाल्मिक कराडांना अटक तर केली, पण मग सुरेश धस जे मागणी करतायत, संदीप क्षीरसागर मागणी करतायत, त्यानंतर सोळंकीजी जे अजित पवारांच्या पक्षात आहेत ते मागणी करतायत, त्यानंतर बजरंग आप्पा सोनावणे ते मागणी करतायत. ह्या सगळ्यांची मागणी आहे की तीनशे दोन आणि मोका हा लागला पाहिजे. ह्या सगळ्यांचे जे स्टेटमेंट्स आहेत, मग अंजली दमानिया ताईंचं आहे, ते मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आहेत बघितलेलं आहे आणि ऐकलेलं आहे त्यांची मागणी. त्याच्यामुळे हा मोका सगळ्यांवर का नाही लागलेला, हा सिलेक्टिव्हली का मोका लागला जातो? आणि त्याचबरोबर अजून एक गुन्हेगार आहे जो अजून मोकळाच फिरतोय, त्याच्यामुळे सगळे गुन्हेगार यांना का नाही अटक झालेली, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा मुद्दा की सगळ्यांवर मोका का नाही लागलेला, त्याच्यात सिलेक्टिव्ह का निर्णय घेतला? आणि तिसरा की तीनशे दोनची मागणी जी सगळ्याच पक्षाच्या, म्हणजे हे ह्याच्यात कुठलंही राजकारण आणू नये हे माझंही मत आहे, ही जी परभणी आणि बीड ह्या दोन्ही केसेसमध्ये कुठलंही राजकारण न आणता माणुसकीच्या नात्याने तो तपास झाला पाहिजे. दोन्ही हत्या आहेत, काही त्या दोघांची चूक नव्हती. सर्वसामान्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी हे दोघं गेले अनेक वर्ष भारताची महाराष्ट्राची सेवा करत, अशा दोन महाराष्ट्राच्या सुपुत्रांना आपण गमावलं, मग ह्या दोन कुटुंबाला न्याय मिळणार का नाही? आणि मी हे फक्त पारदर्शक इन्क्वायरी होऊन या दोन्ही कुटुंबासाठी न्याय मागते.